सॉरी.
ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राया. म्हणजे तुम्हाला जर जीवनामध्ये अध्यात्म समजून घ्यायचं असेल तर गुरु आवश्यक आहे, बरोबर आहे. आ, पाचाही तत्वाच्या ज्योती लावल्या ध्याना, म्हणजे पाच पाच तत्वापासून हे जे बनलेलं आहे आपलं हे शरीर, अग्नी, वायू,
जल, आकाश.
जल, आकाश आणि नील.
आकाश आणि
नील म्हणजे पाणी. हे जे पाच हे आहे हे तत्व, याच्यापासून हे बनलेलं आहे हे शरीर, बरोबर आहे. मग ह्या पाच तत्वाच्या ज्योती लावल्या ध्यान, आतमध्ये एक ज्योत आहे, तर याचं तुम्हाला ध्यान लावायचं आहे. पाचाही तत्वाच्या ज्योती लावल्या ध्याना, निराकार वस्तू कैसी आकार आली. आपण म्हणतो ना तो हा कसा आहे ईश्वर, निर्गुण आहे, निराकार आहे. मग निराकार वस्तूंनी कसा आकार घेतला आपल्या बॉडीत येऊन, आपल्या बॉडीत येऊन आकार घेतला. तो श्वास, तो जो श्वास आहे तो आपल्या बॉडीत आला आणि गेला, आला आणि गेला, आणि आला आणि गेला आणि आलाच नाही. गेलो आपण, गेलो की नाही आपण. मग तो जो निराकार वस्तू आहे ते आपल्यामध्ये आली, त्यांनी आकार घेतला.
दोन.
हा पाहत आहे, बोलत आहे, हसत आहे, खेळत आहे, झगडत आहे.
उडू उड.
निराकार वस्तू कैसी आकार आली. आ, नऊ खिडक्याचा डोल आत मूरत बसवली. नऊ खिडक्या, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊ खिडक्याचा डोल आत मूरत बसवली. या नऊ खिडक्याच्या आतमध्ये तो आहे, नऊ खिडक्याच्या आतमध्ये तो आहे. आणि सोळा सांधे बहात्तर कुटड्या, सोळा सांधे, सांधे सोळा आहे, मोजून घ्या.
एका दोन तीन हजार नव्वद.
हे हे याला का म्हणते सांधे, का म्हणते सांधे.
सांबे सांदे.
हा पाय एखादी बुडी का म्हणते, बापा मा हा जो आहे ना म्हणते, हा सांधा लय दुखत आहे म्हणते, सांधे म्हणते याला. सोळा सोळा सांधे, हे हे सोळा आहे आपल्याला.
सांबे.
बहात्तर कुटड्या, बरगड्या बहात्तर आहे, इकडे आणि इकडे मागच्या. असा ढाचा आहे ना,
हं, समोर समोर.
असा ढाचा आहे ना बरगड्याचा, त्याला म्हटलं सोळा सांधे बहात्तर कुटड्या, त्याला कुटड्या म्हटलं त्यांनी. पण ह्या बरगड्या आहे. कैसी काया रंचिली, काया म्हणजे हे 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 याला म्हणते काया.
हे.
काया कशाला म्हणते स्वराज? काया, हे काया, हे काया रंचली म्हणजे या या ढाचा, हे सांधे, याच्यावर हे काया रंचली. अन नवखिडक्याचा डोल झाला. हा, सप्तसागराचा बेडा कैसा घातला, हरीने कैसा घातला. सप्तसागर म्हणजे रक्ताच्या नळ्या, स्वराज, रक्ताच्या नळ्या, वेढा घातला ना, पूर्ण बॉडीला वेढा घातला ना.
हाव. आता मोठे झाले.
सप्तसागराचा वेढा कैसा घातला, हरीने कैसा घातला. हरी श्वास घ्या, ह सोडा, री हरीने.
Three.
आणि शेवटी काय म्हटलं आहे की अखंड ओवाळा ओवाळा, म्हणजे जो अखंड आहे, हा अखंड आहे ना, अखंड आहे, त्याला तुम्हाला आतमध्ये ओवाळायचं आहे, म्हणजे त्याचं ध्यान लावायचं आहे. ओवाळायचं म्हणजे त्याचं ध्यान लावायचं आहे. असा याचा असा अर्थ या आरतीचा होतो. तर घरी बरोबर जाऊन असाच प्रेझेंट हे करायचा. आई म्हणून कुठून शिकून आली म्हणून तू सुंदर. तर हां, ते हे म्हणा आमच्या सरांनी शिकवलं म्हणा सरांनी.
Explain.